सतीश खरात आकड्यावर आलाय, त्याची पवन बमणे बरोबर कुस्ती आहे. पवन बमणे आलाय का हो? पवन बावणे करिये एक बलदंड देशीचा पैलवान, आखीव आणि रेखीव तब्येतीचा, 6.25 फूट उंचीचा मिर्झा बेग इराणचा आहे. आपल्याकडे तर इराणला पेट्रोल आहे. मिर्झा पैलवान हर्सुलचा नाव लौकिक भारत देशात झाला, इराणला जाणार आहे. पेट्रोल स्वस्त आहे आणि भारत देशात महाराष्ट्रात हर्सुलला संभाजीनगरला आलाय. बातचीत करतो बमणे वस्ताद यांच्याशी. खर तर मी एक 2 मिनिट माईक देतो त्यांना, आपल्या गावाला बर. आणि पवार यांना मिर्झा इराणी भेटलेला आहे. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं. मिर्झा पैलवान इराणचा आहे. आपण आतापर्यंत इराणी डाव बघितलाय, इराणी पैलवान बघायचं स्वप्न साकार होत आहे.
अझर पटेल हर्सुल आणि शुभम मगर पुणे तयार दोन्ही पैलवान. अझर पटेल हर्सुल.